हॉटेलसारखा मेदूवडा सांबर जर तुम्हाला बनवायचा असेल तर हा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे स्पेशली. आज आपण कुठल्याही भाज्या न वापरता आज सांबर करणार आहोत, तरीसुद्धा अगदी परफेक्ट हे सांबर बनतं आणि वडेसुद्धा बिलकुल तेलकट झालेले नाही आहेत किंवा चिवट होत नाही, अगदी परफेक्ट क्रिस्पी असे वडे तयार होतात. आणि घाईच्या वेळी एकही भाजी न वापरता पण तितकंच परफेक्ट असं सांबर आणि उडीद वडे होण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. तर सगळ्यात पहिलं आपण सांबरसाठी डाळ शिजवून घेऊ. तर त्यासाठी इथं मी एक वाटी अशी तुरीची डाळ घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर साधारण 100 ग्रॅम अशी ही डाळ आहे. तसंच यामध्ये पाऊण वाटी इथं मसूरची डाळ घेतलेली आहे. तुम्ही हवं तर फक्त तुरीची डाळसुद्धा वापरू शकता. आता हे दोन्हीही डाळी आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायच्या. डाळी स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये इथं मी 2 मीडियम साईजचे कांदे असे रफली म्हणजे असे मोठे कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. जर छोटे टोमॅटो असतील तर 2 टोमॅटो इथं वापरा. त्याचबरोबर थोडंसं तेल घालायचं. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालून आपण ही डाळ 2 ते 3 शिट्ट्यांवरती शिजवून घ्यायची आहे. तर इथं डाळ आपली शिजेपर्यंत आपण मेदूवडा कसा करायचा ते बघणार आहोत. तर वडा करण्यासाठी इथं मी जी ही डाळ आहे उडदाची ती मी रात्री भिजत ठेवली होती. आता सकाळी अगदी व्यवस्थित छान ही भिजलेली आहे. आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ही 4 ते 5 तास सकाळीसुद्धा भिजवून घेऊ शकता. आता ही डाळ आपण मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आणि डाळ बारीक करत असताना त्यामध्ये पाण्याचं प्रमाण एकदमच कमी वापरायचं आहे. फक्त डाळ ही मिक्सरमध्ये फिरली जाईल किंवा चांगली ती वाटली जाईल तितकंच आपण ह्यामध्ये पाणी घालायचं. आणि जर चुकून तुमच्याकडनं पाण्याचं प्रमाण थोडंफार जास्त झालं किंवा वडे हे व्यवस्थित वळले गेले नाहीत तर पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे की काय ट्रिक वापरायची किंवा एक कुठलं साहित्य घालायचं म्हणजे वडे अगदी परफेक्ट तयार होतील. तर ही सगळी डाळ मी मिक्सरमधनं छान अशी बारीक करून घेते. तर इथं मी डाळ बारीक करण्यासाठी किंवा वाटण्यासाठी फक्त 2 ते 3 चमचे असं पाणी वापरलेलं आहे. तर इथं अशी एकदम बारीक अशी ही डाळ मी वाटून घेतलेली आहे मिक्सरला. अगदी ह्याच प्रकारे आपण उरलेली सगळी डाळ जी आहे ती बारीक करून घ्यायची. आता ही बारीक करून किंवा वाटून घेतलेली डाळ आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊ. आणि जर तुम्हाला मिक्सरमध्ये फिरवायचं नसेल किंवा तुमच्या जर जवळपास घराची इथं कुठं डाळ वाटून मिळत असेल इडलीवाल्यांची इथं, तरीसुद्धा तुम्ही अशा प्रकारे ही डाळ वाटून आणू शकता. अगदी झटपट तुमचे वडे तयार होतील.
तिथं अशी मी सगळी जी उडदाची डाळ आहे ती मिक्सरमधनं फिरवून घेतली. त्यानंतर यामध्ये मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या एकदम बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा इथं मी थोडंसं कुटून घेतलेली काळी मिरी वापरली. तुम्ही हवं तर अख्ख्या काळी मिरीचे तुकडेसुद्धा वापरू शकता. बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तुम्ही हवं तर ह्यात खोबऱ्याचे कापसुद्धा घालू शकता, ओल्या खोबऱ्याचे. आणि आता हे मिश्रण आपण एकाच दिशेमध्ये किंवा एका डिरेक्शनमध्ये अशा प्रकारे फेटून घ्यायचं. आपण हे वडे करण्यासाठी बिलकुलही सोडा वगैरे वापरलेला नाही आहे. आणि अगदी 5 ते 7 मिनिटांसाठी ह्याच्यामध्ये चांगली अशी एअर तयार होईल तिथपर्यंत आपण हे डाळ फेटून घ्यायची. तर इथं अशी मी ही डाळ फेटून घेतली. आता ह्या डाळीचे आपण वडे करून घ्यायचे. तुम्हाला जर वाटलं ही डाळ तुमच्याकडनं चुकून खूप जास्त पातळ झालेली आहे किंवा वडेच हे जे बनत नाही आहेत, तर तुम्ही ह्यामध्ये 2 ते 3 चमचे मैदा वापरू शकता. त्याचबरोबर 2 ते 3 चमचे रवासुद्धा घालू शकता. त्यानेसुद्धा ह्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट होईल आणि वडे तुमचे बिघडणार नाहीत. पण इथं आज हे मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर इथं असं हे वड्यांचं मिश्रण तयार झालं. तर असं हे मिश्रण आपण थोडं 5 ते 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण sambar बनवायला घेऊ. sambar बनवण्याआधी सगळ्यात पहिलं आपण जी तुरीची डाळ आहे शिजवलेली ती अगदी मस्त स्मूथ अशी फेटून घ्यायची किंवा तर रवीने अशी बारीक करून घ्यायची. सुरुवातीला पाणी न घालता अशा प्रकारे बारीक करून घ्या. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लागेल तसं पाणी वापरणार आहोत. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तर ह्यामध्ये मी सुरुवातीला 1 ग्लास असं पाणी वापरती आहे, नंतर लागलं तर आपण आणखीन पाणी घालू शकतो. आणि अगदी व्यवस्थित ही डाळ अशी फेटून घ्यायची. तुम्हाला जर एकदम जास्त स्मूथ असं sambar हवं असेल तर तुम्ही हे संपूर्ण मिश्रण थोडं थंड झाल्याच्यानंतर मिक्सरमधनं सुद्धा फिरवून घेऊ शकता. ज्युसरचं जे भांडं असतं त्या भांड्यातनं आपण हे मिश्रण काढून घेऊ शकतो. अगदी मस्त स्मूथ अगदी हॉटेलसारखं sambar आपलं तयार होतं. त्यामध्ये परत मी आणखीन थोडंसं पाणी घातलं. तर इथं अगदी परफेक्ट असं हे कन्सिस्टन्सी झालेली आहे डाळीची. आता आपण डाळीला फोडणी द्यायची. तर डाळीला फोडणी देण्यासाठी इथं मी सगळ्यात पहिलं पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल अगदी व्यवस्थित कडकडीत असं गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपण मोहरीची फोडणी घालायची आहे. त्याचबरोबर 2 ते 3 इथं मी सुक्या लाल मिरच्या वापरलेल्या आहेत. तसंच ह्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आणि अगदी व्यवस्थित ह्या लाल मिरच्या परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आता आपण आपल्या चवीनुसार किंवा तिखट आपण कितकं खातो त्यानुसार लाल तिखट घालायचं आहे. sambar मसाला इथं मी घेतलेला आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा sambar मसाला वापरू शकता. आणि तसंच आपण ह्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आणि हा मसाला घातल्याच्या नंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे. बिलकुल हा मसाला आपण करपून नाही द्यायचा. जर का मसाला करपला तर आपल्या पूर्ण सांबरची चव बिघडते. म्हणून ह्यामध्ये मी सुरुवातीला 2 चमचे अशी डाळ घालून घेतली, म्हणजे आपला मसाला करपणार नाही. आणि त्यानंतर संपूर्ण शिजवलेली डाळ आहे ती आपण डाळ ही घालून घ्यायची.
माझ्याकडनं चुकून फोडणीमध्ये कढीपत्ता घालायचा राहून गेलेला आहे, म्हणून मी नंतर कढीपत्त्याची फोडणी घालणार आहे. पण तुम्ही सुरुवातीलाच कढीपत्त्याची फोडणीही घालू शकता जेव्हा आपण सुरुवातीला फोडणी करतो त्यावेळेस. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. साधारण इथं मी 1 ते 1.5 चमचा असं मीठ घेतलेलं आहे. पोह्यांचे छोटे चमचे मीठ इथं वापरलेलं आहे मी. आणि अगदी छान ह्या सांबरला उकळी येऊन द्यायची.
जसं की मी सांगितल्याप्रमाणे माझ्याकडनं कढीपत्त्याची फोडणी राहिली होती, म्हणून मी 1 चमचा तेल असं फोडणी पात्रात गरम करून त्यामध्ये कढीपत्ता घालून घेतला. आणि त्याचबरोबर छान त्या सांबरला रंग येण्यासाठी तर मी काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही पूर्णपणे ही स्टेप स्किप करू शकता, तुम्ही सुरुवातीलाच ही स्टेप करू शकता जेव्हा आपण सांबरला फोडणी देतो त्यावेळेस. आणि आता हे सांबर अगदी मस्त उकळून घ्यायचं. तर इथं अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपले सांबर तयार झालेलं आहे. तर एकदाही सांबरची रेसिपी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की सांबर आवडेल. सांबर तर झालं, आता आपण वडे कसे तळायचे किंवा वडे कसे वळायचे हे बघूयात.
वडे तळत असताना तेल हे एकदम व्यवस्थित कडकडीतच गरम करून घ्यायचं. त्यानंतर इथं हातांना मी अशा प्रकारे पाणी लावून घेतलं, म्हणजे हे उडीद वड्याचं मिश्रण चिकट असतं, हाताला चिटकायला नको म्हणून. आणि छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि परत एकदा आपण बोटं थोडीशी पाण्यामध्ये बुडवून घ्यायची आणि अशा प्रकारे त्याला छिद्र करून आपण हे वडे हे तेलामध्ये सोडून घ्यायचे. अगदी सोपी पद्धत आहे. अगदी याच प्रकारे आपण बाकी सगळे वडे बनवून घ्यायचे. प्रत्येक वडा करताना हाताला थोडंसं पाणी लावून घ्या, म्हणजे बिलकुल हे मिश्रण आपल्या हाताला चिकटणार नाही. अगदी ह्या प्रकारे आपण हे सगळे वडे छान तळून घ्यायचे आहेत. आणि तर गॅसची फ्लेम हे मीडियम ते लोवर ठेवायची, खूप जास्त हाय फ्लेमवर तळू नका, आतून तो वडा कच्चाच राहील आणि वरून ते पटकन ब्राऊन तळले जातील. खूप जास्त बारीक गॅसवर सुद्धा वडा हा तळून घ्यायचा नाहीये, नाहीतर तो वडा आपला खूप जास्त तेलकट होतो किंवा खूप जास्त प्रमाणात तेल पितो. तर इथं अगदी छान मस्त क्रिस्पी असे वडे तयार होत आहेत. 10 ते 12 मिनिटांचा वेळ लागतो हे वडे तळण्यासाठी. तर इथं असा वड्यांचा छान सोनेरी असा रंग आल्याच्या नंतर हे वडे आपण काढून घ्यायचे. तर वडे काढण्यासाठी इथं मी चाळण वापरती आहे, तुम्ही हवं तर टिश्यू पेपरचा सुद्धा वापर करू शकता. अगदी मस्त छान हे क्रिस्पी असे वडे तयार झालेले आहेत. तर अगदी परफेक्ट अशी मेदूवड्याची रेसिपी होण्यासाठी एकदा नक्की करून पहा. त्याचबरोबर जर तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनेलला. रेसिपी जर आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.